नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या कोकणातल्या एका नव्या आणि शेवटच्या ब्लॉगमध्ये. तर आत्ता वाजले सकाळचे पाच आणि आम्ही चार वाजताच उठलो. सगळ्यांनी आंघोळ वगैरे केले, मुली पण उठल्या, कधी नव्हे त्या त्या पण उठल्या आणि त्या पण रेडी झाल्या. सगळं सामान वगैरे रात्रीच भरून ठेवलेलं. आणि आम्ही कसं मुंबईला जाताना आमच्या मेन देवघरात पाया पडायला जातो जेव्हा जातो तेव्हा. तर हे आहे आमचं मेन देवघर, जे सगळ्यांचं मिळून आहे. ते सगळ्यांचे छोटे छोटे पर्सनल वेगळे आहेत, पण हे सगळ्यांचं मिळून आहे. तर हे आहे आमचं देवघर. कसं वाटलं ते पण सांगा कमेंटमध्ये. आणि कोकणामध्ये कसं जास्त करून नारळ पिकतात, तर नारळालाच देव म्हणून असं आपण नॉर्मल पण नारळालाच देव मानतो, पण इथे अख्खा नारळ ठेवतात. सो सोडण सोडण पण असतं त्याला आणि वरचं पूर्ण कवर सकट नारळ ठेवतात देवघरामध्ये आणि त्याचीच पूजा करतात. तर आम्ही आता साडेपाच वाजता वगैरे निघालो घरातून आणि आता येऊन पोहोचले तर बऱ्यापैकी उजाडले. तिथून रिक्षाने आलो, तर तिथून पण अर्धा तास लागतो जैतापूरला यायला. तर आता बऱ्यापैकी उजाडले आणि जैतापूरला आलो, गाडीमध्ये बसलो, पेपरच्या गाडीमध्ये. तर आता निघालोय रत्नागिरीला. तर हा माझा आहे जैतापूर ते रत्नागिरी प्रवास. तर बघा इथे पण जस्ट आता जैतापूरवरून निघालोय आणि इथे पण समुद्र किनारा आहे. तर इथे पण बघा जेटीचं काम चालू आहे. तर आता कोकणामध्ये सगळीकडे जे छोटे छोटे किनारे आहेत तिथे सगळीकडे जेट्या बांधायचं काम चालू आहे. तर इथे पण खोदलेलं आहे आणि त्याचं जेटीचंच काम चालू आहे. आणि आता म्हणजे हा पूर्ण प्रवास जैतापूर ते रत्नागिरी असणार आहे आणि जे मध्ये मध्ये समुद्र लागतात ते त्याचा व्ह्यू मी तुम्हाला दाखवणार आहे. तर हा पण आता जस्ट आपण थोडं पुढे गेल्यानंतर एक समुद्र किनारा लागतो, पण खूप सुंदर असं मस्त निलगिरीची झाडं आहेत आणि छानशा अशा समुद्राच्या लाटा येतात, तर खूप मस्त आहे. आणि आता आम्ही प्रायव्हेट गाडीने जातोय, त्यामुळे तिथे आम्ही थांबू वगैरे शकत नाही, पण जेव्हा स्वतःची गाडी घेऊ तेव्हा नक्कीच थांबून तिथला म्हणजे तिथे आनंद घेऊ त्या लाटांचा वगैरे. खूप मस्त असा बघा, खूप मस्त असा सगळीकडे छान असे सम निलगिरीची झाडं आहेत मोठी मोठी आणि समुद्राचा किनारा आहे. पण इथे म्हणजे मेन समुद्रच आहे, तिथून पूर्ण लाटा वगैरे येतात, छान असा फेसाळलेला समुद्र आणि म्हणजे एकदम क्लीन पाणी आहे, घाण वगैरे अजिबात नाही, खूप मस्त क्लीन. लांबून तर इतकं मस्त दिसतं, तर जवळून तर खूप छान असेल. तर हे बघू शकता तुम्ही, खूप छान असा व्ह्यू आहे. आणि तीन दिवस कसे गेले ते कळलंच नाही, खूप मजा आली. आता भरपूर दिवसांनी आलो होतो आणि मला एक दोघांनी कमेंट केलेली की ताई तुमचं पूर्ण घर दाखवा. तर आता मी दोन दिवसासाठीच गेली होती आणि जास्त कोणी राहत नाही, त्यामुळे सगळे असल्यानंतरच घर उघडलं जातं सगळं. तर मी पूर्ण होम टूर देईन. उन्हाळ्यात गेले तर उन्हाळ्यात जाणारच आहे, पण तेव्हा सगळे आले तर तेव्हा देईन, नाहीतर मग गणपतीमध्ये तर आम्ही जाणारच आहे. यावर्षी आमची वर्सल आहे तर गणपतीच्याच वेळेस देईन, कारण की सगळं छान डेकोरेशन वगैरे असेल आणि खूप सुंदर सर्व छान सजवलेलं असेल, तर तेव्हा तर द्यायला मजाच येईल. पण बघू, मी उन्हाळ्यात गेले तर उन्हाळ्यात पण देईन. तर हे बघा, हे पण छोटंसं ब्रिज आहे ब्रिज आहे तर इथून पण छान असा व्ह्यू आहे आणि जास्त करून ब्रिज आहेत आणि तिथून समुद्राचं पाणी वाहतं छानपैकी आणि डोंगर रांग आहेत. हाच हाच प्रवास आहे आणि वाकडे तिकडे असे रस्ते आहेत. तर तोच व्ह्यू इतका सुंदर आहे ना की म्हणजे ते बघूनच खूप मस्त वाटतं. बघा इथून खूप मस्त वाटतं, बघा पूर्ण डोंगर आलाय आणि तिथे मस्त असं मध्येच असं समुद्र आलाय.
तर किती सुंदर दिसतं. आणि प्रत्येक समुद्राच्या काठावर ना छोटी छोटी मंदिरे आहेत. इथे मी बघितले तीन चार इथे बघितलं तर खूप मस्त अशी छोटी छोटी मंदिर आहेत अगदी समुद्राच्या मध्ये किंवा असं का कडेला. तर हा पण रस्ता बघा पूर्ण अशी नागमोडी वळणे आहेत घाटासारखा आणि खाली खोलगट असा भाग आहे आणि तिथे समुद्र आहे. तर हे बघा पूर्ण अशी डोंगर रांग आहे आणि असं मध्येच असं समुद्र आहे. तर खूप सुंदर व्ह्यू आहे हा. तर आता मस्तपैकी हा तुम्ही प्रवास एन्जॉय करा. आणि जाताना पण म्हणजे सगळ्यांच्या ज्या त्यांनी बागा लावल्या आहेत हापूस आंबाच्या वगैरे तर त्याच दिसतात. आणि रस्त्या रस्त मेन म्हणजे रस्त्याच्या कडेलाच अगदी हापूस आंब्याची झाडे वगैरे आहेत, मस्त आंबे वगैरे छानपैकी लागलेले आहेत, करवंदाची झाडे आहेत म्हणजे कोकणामध्ये भेटतात, फणसाची झाडे आहेत. हे बघा हे सगळे आंब्याची झाडे आहेत आणि छानपैकी असं हे बघा या साईडला पण पूर्ण कोणाची तरी बाग आहे आंब्याची आणि छानपैकी आंबे लागलेले आहेत त्या आंब्याला. हे बघा पूर्ण हिरवगार असं. आणि असं काही चोरी वगैरे करण्याचं इकडे येतच नाही, कारण की सगळ्यांच्याच घरी आंबे असल्यामुळे चोरी वगैरे कोण करत नाही आणि ते बिंदास तसे. आणि हा हे पण बघा किती मस्त असा व्ह्यू आहे बघा, खूप मस्त. हे बघा समुद्राच्या लाटा आणि छानपैकी इथे पण निलगिरीची झाडं आहेत, नारळाची झाडे आहेत. तर खूप सुंदर. आणि इथे रिसॉर्ट पण आहे एक छानपैकी. तर त्यांनी समुद्राच्या अगदी कडेला हे बघा असे वुडन हाऊस बनवले आहेत छानपैकी राहायला आणि अगदी म्हणजे अलिबागसारखं छान खूप सुंदर व्ह्यू आहे. अलिबागचं पाणी तरी घाणेरडं आहे पण इथलं तर एकदम क्लीन आहे आणि खूप छान असं रिसॉर्ट आहे बघा. असं छान छान छोटी छोटी घरे बनवली आहेत त्यांनी झाडांच्या मध्ये थोड्या थोड्या डिस्टन्सवर आणि खूप मस्त असा रिसॉर्ट बनवला आहे. तर खूप मस्त असा व्ह्यू आहे हा पण. तर परत आता उन्हाळ्यामध्ये येणारच आहे आम्ही कोकणामध्ये, तर बघूया अजून काय काय एक्सप्लोअर करता येतं. दोन दिवसासाठीच आलेलो पण मुलींना अजिबात जायचं नव्हतं, पण आता आम्ही चाललोय म्हणजे मुलींची शाळा वगैरे आता दोन तीन दिवस सुट्टी होती म्हणून आलेलो आणि ती पण आम्ही अचानकच आलेलो, नाही कुठलीच म्हणजे कुठलीच तयारी वगैरे केली नव्हती. हा पण व्ह्यू बघा खूप सुंदर आहे. आणि आता मी उन्हाळ्यात जाईन तेव्हा तुम्हाला तिकडचे माडबनचे बीच वगैरे असे जवळजवळ छान छान बीच आहेत आणि खूप सुंदर असं क्लीन पाणी आणि पांढरी वाळू, खूप मस्त असं व्ह्यू आहे. तर मी तिथे पण जाणार आहे. तर आम्ही तिथे तिथला पण तुम्हाला छानसा व्हिडिओ करून दाखवेन तिकडे गेल्यानंतर. तर आता आपण पोहोचलोय रत्नागिरीला. तो अगदी रत्नागिरीच्या आधीचा समुद्राचा किनारा आहे आणि आता आम्ही पोहोचलोय रत्नागिरीला ऑलमोस्ट. तर रत्नागिरी शहर पण बघा तुम्ही थोडं लांबूनच म्हणजे रस्त्याच्या कडेने कसं दिसतं ते. हे बघ इथे पण आता सगळीकडे म्हणजे सगळीकडे आता बिल्डिंगचंच बांधकाम चालू आहे, सगळीकडे आता टॉवरच होत आहेत, गावासारखं राहिलंच नाही. रत्नागिरी तर जिल्हा आहे पण असं गावासारखं वगैरे काही राहिलंच नाही आता. सगळीकडे आता सिमेंटची घरे किंवा असं एकदम शहरीकरणच झालंय, त्यामुळे गावामध्ये जरा बरं वाटतं, तिकडे असं वेगळं नॅचरलपणा.
तर हे आहे रत्नागिरी शहर आणि रत्नागिरी शहर पण छान आहे मस्त. थिबा पॅलेस वगैरे आहे इथे, तो आम्ही बघितलेला. आणि आता आता हा अचानक आम्ही ट्रेनमधलाच व्हिडिओ घेतला आहे डायरेक्ट, कारण की आम्ही इतकी धावपळ येताना जशी धावपळ केली तशी जाताना पण एवढं धावले मी मुलीला घेऊन कडेवर, कारण की ट्रेन जाणार होती आणि ही ट्रेन होती एकदम सुपरफास्ट एक्सप्रेस होती, तर डायरेक्ट ती पनवेललाच थांबणार होती. त्यामुळे आम्ही एवढे धावत धावत आणि ती ट्रेन जस्ट आलेली होती आणि त्याचा ले जनरल डब्बा एकदम पाठी होता, तर मी आम्ही एवढे धावलो एवढे धावलो. तर हा पण आमचा धावपळीचाच प्रवास झालेला आहे. तर तुम्हाला आता ट्रेनमधून दाखवते बा बाहेरचं. आणि आता उन्हाळा असल्यामुळे सगळी झाडे वगैरे सुकलेली आहेत, पाने वगैरे गळलेली आहेत, पण पावसाळ्यात इतकं सुंदर म्हणजे व्ह्यू असतो बाहेरचा. आणि ही छोटी छोटी गावं आहेत आता, खेड म्हणा चिपळूण म्हणा च्या साईडची अशी. आणि इकडे आता रत्नागिरीच्या पुढे समुद्र नाही आहे, सगळीकडे नद्याच आहेत. तर ह्या बघा अशा छोट्या छोट्या नद्या आहेत आणि छोटी छोटी गावं आहेत छानपैकी. हे बघा, हे पण मस्त सुंदर असं, पण व्ह्यू इतका सुंदर असतो ना, खूप मस्त असा, म्हणजे वेगळंच. आपण तिकडे घाटावर गेलं तर तिकडचा व्ह्यू वेगळा, विदर्भात गेलं तर विदर्भातला वेगळा. आता मी विदर्भात जाईन, मी विदर्भातलीच आहे, तर मी विदर्भात जाईन तेव्हाचा पण तुम्हाला सांगेन, उन्हाळ्यात जाणार आहे तर तेव्हाचा पण मी तुम्हाला व्हिडिओ दाखवेन. तर तिकडचा व्ह्यू वेगळा आहे, कोकणातला व्ह्यू वेगळा आहे, घाटावरचा व्ह्यू वेगळा आहे. घाटावर जाण्याचा प्रश्नच नाही आला अजून, पण जाऊ कधी गेलो तर. तर हा बघा छोटे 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 गाव आणि छान. आणि जास्त करून मुंबई ते रत्नागिरी किंवा रत्नागिरी ते मुंबईच्या प्रवासामध्ये जास्त करून टनलच आहेत, बोगदेच आहेत. तर म्हणजे भरपूर मोठे मोठे बोगदे आहेत. आणि हे बाहेरचं असं थोडं थोडं म्हणजे थोडा उजेड थोडा अंधार, थोडा उजेड थोडा अंधार असं असा व्ह्यू आहे तिकडून. तर जास्त करून बोगदेच आहेत आणि खूप म्हणजे एकदम डोंगर पोखरून बनवलेले बोगदे आहेत. तर खूप मोठे मोठे बोगदे आहेत आणि कसं पूर्ण काळोख असतो ट्रेनमध्ये, त्यामुळे आणि पूर्ण धूळ वगैरे असं पूर्ण त्या बोगद्यामधून धूर वगैरे उडतो, काळं काळं येताना पूर्ण तोंडाला असं काळा कलर लावल्यासारखा पूर्ण असं रुमालने पुसलं ना आपण तर पूर्ण काळा कलर असं काळा काळा कलर येतो तोंडाला, एवढे बोगद्यामधून धूळ उडते. तर बोगद्याचा पण मी तुम्हाला दाखवेन, पण एकदम काळोख होता त्यामुळे मी त्यामध्ये घेतलं नाही. आणि ट्रेनमध्ये अजिबात गर्दी नव्हती आणि ट्रेन इतकी म्हणजे पॉश होती ना, खूप मस्त अशी. आम्हाला येताना आणि जाताना पण काही त्रास झालेला नाही. आणि येताना तर आता एकदम कम्फर्टेबल, कोणीच नव्हतं ट्रेनमध्ये, असं वाटलंच नाही की आम्ही ट्रेनमध्ये होतो, असं वाटलं घरामध्येच आहोत. तर कोणीच नाही, सगळे झोपले होते, वाटलंच नाही हा जनरल डब्बा आहे, असं वाटलं स्लीपर कोच आहे. पण असं बघा मुलगी पण झोपली आहे माझी. आणि या साईडला आणि या साईडला पण सिंगल सीट होती, तिथे पण ओपन होतं. तर तिथे मी थोडा वेळ, छोटी मुलगीला कसं मुलं कसं एका जागेवर बसत नाही त्यामुळे त्यांना कंटाळा येतो, तर मग मी तिला असं खिडकीजवळ इकडे तिकडे काय काय दाखवत बसलेली होती. तर तिला पण बाहेरचं बघून तिला पण खूप मस्त वाटत होतं, हे बघ ते बघ ते बघ. ती बोलत होती मम्मी जंगल, मग इथे टायगर आहे का, लायन आहे का, असं काय काय बोलत होती. मग तिला तेवढंच रमवलं. आणि आपलं म्हणजे मुलं, माझी मुलं तर जास्त एका ठिकाणी राहू शकत नाही, त्यांना कसं सारखं फिरायचं सवय असल्यामुळे एका ठिकाणी राहतच नाही. पण कसं तरी आपलं चार तास काढायचे म्हणून तिला बाहेरचं दाखवत होते व्ह्यू.
तर इथे बघा, एका जवळच आता मालगाडी थांबलेली आहे. ही बघा मालगाडी थांबली आहे. आणि ही ट्रेन आम्ही बसले व्ही आर एस एल काहीतरी होती, पोरबंदर, सोमवारची असते नेहमी, आम्ही त्यानेच येतो. तर ती कुठेच थांबत नाही, डायरेक्ट पनवेललाच थांबते आणि जर क्रॉसिंग असली तर थांबते तिथे. तर बघा मुलीचं चाललं इकडे तिकडे आणि सगळीकडे ती फिरतच होती आणि खूप म्हणजे एकदम पॉश होती ट्रेन, अजिबात घाण नव्हतं. तर आता जवळपास आलोय आणि आता लागणार आहे टनल. तर तुम्हाला टनलचा व्ह्यू दाखवते आतमधून. तर आतमध्ये पण छोटे छोटे लाईट असतात, पण पूर्ण काळोखच दिसतो आणि खूप मोठे मोठे टनल आहेत, त्यामुळे पूर्ण काळोखच दिसतो. तर हे बघा, आणि खूप सारं धूळ वगैरे उडतं तिथून. तर आता आम्ही पोहोचलोयच पनवेलला. तर आता जातो मस्तपैकी घरी, फ्रेश होतो. तर मला वाटलं आज साऊची शाळा भेटेल, पण नाही भेटली, उशीरच झाला ट्रेनला. किती पण बोललं तरी आम्ही उशीरच होतो. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. आणि परत उन्हाळ्यामध्ये गेलं की परत तुम्हाला नवीन नवीन कोकणातले व्हिडिओ दाखवेन. तोपर्यंत बाय बाय.